आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात हा आहे नवीन नियम, जाणून घ्या सर्व माहिती. दुसरी अपडेटसुद्धा पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 8 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट मिळाली आहे. नुकत्याच जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार एखाद्या कर्मचारी सलग अनेक दिवस परवानगीशिवाय रजेवर राहिल्यास त्याच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशासनाच्या म्हणण्यानुसार अशा दुर्लक्षामुळे कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या महागात पडू शकतात. ह्या नव्या नियमामुळे नियमितता राखण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीवर नियंत्रण ठेवेल. एवढ्या रजेला राजीनामा म्हणायचे. एका प्रश्नाच्या उत्तरात असे सांगण्यात आले की 5 वर्षापेक्षा जास्त काळ सतत गैरहजर राहणे म्हणजे कर्मचाऱ्याने सरकारी रजेच्या नियमाचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे त्याला नोकरीतून काढण्यात येईल. रोख रक्कम कधी मंजूर होणार? सुट्टीच्या माहितीनुसार LTC आधी रोख रक्कम मंजूर करणे आवश्यक आहे. केंद्रीय कार्मिक मंत्रालयाने सांगितले की ठराविक रोख रक्कम कधी मंजूर होणार? सुट्टीच्या माहितीनुसार LTC आधी रोख रक्कम मंजूर करणे आवश्यक आहे. केंद्रीय कार्मिक मंत्रालयाने सांगितले की ठराविक परिस्थितीत LTCवर रोख रक्कम मिळू शकते. जर दावा वेळेच्या आत सादर केला गेला असेल, हे पोस्ट फॅक्टो मान्यता म्हणून दिले जाऊ शकते, परंतु ते अपवाद मानले जाईल. एका वेळी एक महिन्याची मंजुरी दिली जाईल. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना अभ्यासादरम्यान मिळू शकणारी कमाल रजा निश्चित केली आहे. सरकारी रजेच्या नियमानुसार सामान्य कर्मचाऱ्यांच्यासाठी ही मर्यादा एकूण सेवा कालावधीच्या 24 महिन्यापर्यंत आहे. एकावेळी 13 महिन्यापेक्षा जास्त रजा दिली जाऊ शकत नाही. तथापि विशेष श्रेणीतील अधिकाऱ्यांना पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी 36 महिन्यापर्यंत रजा मिळू शकते. एवढा पैसा तुम्हाला मुलांच्या संगोपनासाठी मिळेल. लहान मुलांची काळजी घेणाऱ्या महिलांना बालसंगोपन रजा मिळते. जर एखाद्या महिला कर्मचाऱ्यांचे मूल परदेशात शिकत असेल किंवा मुलांची काळजी घेण्यासाठी तिला परदेशात जावे लागत असेल तर ह्यासाठी सुट्टी घेऊ शकते, परंतु ही रजा मंत्रालयाने विहित केलेल्या इतर काही अटीच्या अधीन राहूनच घेता येईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, EPS 95 पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय. कर्मचाऱ्यांना या दिवसापासून अधिक पेन्शन मिळणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह संघटनेच्या EPFO पेन्शनसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दीर्घकाळाच्या मागणीनंतर सरकार आता EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढवण्याचा विचार करत आहे. EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन 1000 आहे, जी 3000 किंवा त्याहून अधिक करण्याची योजना आहे. EPS 95 pension वाढीव मागणीचा इतिहास. EPS पेन्शनधारक गेल्या अनेक वर्षापासून किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहे. या मागणीवरील काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. वाढती मागणी. सध्याची किमान पेन्शन 1000 2014मध्ये निश्चित करण्यात आली आहे. तेव्हापासून महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जगणे कठीण. कमी पेन्शनमुळे वृद्धांना त्यांचे जीवन जगणे कठीण होत आहे. सामाजिक सुरक्षेची गरज. वृद्धांना चांगली सामाजिक सुरक्षा देण्यासाठी पेन्शनमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. इतर देशांशी तुलना. इतर देशामध्ये तुलना भारतात किमान पेन्शन खूपच कमी आहे. प्रस्तावित पेन्शन वाढीचे मुद्दे. मुख्य मुद्दे. सरकार EPS 95 पेन्शनमध्ये खालील बदल करण्याचा विचार करत आहे. किमान पेन्शनमध्ये वाढ ही सध्याच्या 1000वरून 3000 रुपये 5000 प्रति महिना वाढवण्याचा प्रस्ताव आहे. महागाई भत्ता DA पेन्शनधारकांना नियमित महागाई भत्ता देण्याचा योजना आहे. वैद्यकीय लाभ. निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्याचा विचार केला जात आहे. उच्च पेन्शन पर्याय. कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तविक पगाराच्या आधारावर EPS मध्ये योगदान देण्याचा पर्याय दिला जाऊ शकतो. एप्रिल 2025पासून नवीन नियम लागू केले जातील. Centralised pension payment system CPPS पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून त्यांचे पेन्शन मिळू शकेल. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी दरवर्षी बँकेत जाण्याची गरज नाही. ऑनलाईन पेन्शन ट्रॅकिंग. पेन्शनधारक त्यांच्या पेन्शन स्थितीचा ऑनलाईन मागोवा घेऊ शकतील. स्वयंचलित पेन्शन पुनर्प्रवृत्ती. महागाईच्या आधारावर पेन्शनची रक्कम आपोआप सुधारली जाईल.